Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भरली सिमला मिरची कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण मस्त अशी एकदम चमचमीत आणि चविष्ट अशी चवदार सिमला मिरची बनवलेली आहे, भरून बनवलेली आहे, पण अजिबात पाण्याचा वापर केला नाही. बिना पाणी घालता आपण ही मस्त चविष्ट अशी सिमला मिरची बनवलेली आहे. तुम्हाला बघून कळत असेल एकदम खमंग आणि खरपूस अशी भाजलेली आहे आणि भरून बनव केलेली आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही सिमला मिरची करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी अशा छोट्या छोट्या सिमला मिरच्या घेतलेल्या आहेत बघा. या पद्धतीच्या लहान घ्यायच्या म्हणजे लवकर शिजल्या जातात आणि चव पण छान लागते. आता याचे आपण देठ काढून घ्यायचे आहेत आणि आपल्याला कट करून घ्यायचे आहेत अशा बघा, दोन्ही साईडने कट करून घ्यायच्या या पद्धतीने. बघा मी तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने सिमला मिरची आपल्याला कट करून घ्यायची आहे. इथे बघू शकताय छोट्या छोट्या मी पाच ते सहा घेतलेल्या आहेत आणि याच पद्धतीने कट करून घेते बघा सगळ्या. इथे बघू शकताय त्याच पद्धतीने मी सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत बघा या पद्धतीने. आता याच्यासाठी आपण मसाला भरण्यासाठी आपण सर्वप्रथम वाटण बनवून घेणार आहे. त्यासाठी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक वाटी असं खिसलेलं सुकं खोबरं, थोडंसं आल्याचा तुकडा, थोडीशी हिरवी कोथिंबीर आपण हे बिना पाणी घालता वाटण बनवून घेतलेलं आहे. आता हे ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे वाटण केलेलं आणि याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे. ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे बघू शकताय अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हळद आणि इथे अर्धा चमचा मी धनेपूड घालते आणि थोडीशी कोथिंबीर आपण वाटणामध्ये पण घातलेली आहे, पण वरून थोडी घालायची, छान चव लागते. तर हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे बघा, पूर्ण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात पाणी किंवा तेल घातलेलं नाही तरी पण छान असं बाइंडिंग आलेलं आहे. तरी पण मी एक चमचा याच्यामध्ये कच्चं तेल घालते, छान चव लागते, नक्की घाला. तेल घालून मिक्स करून घेतलेला आहे. हा मसाला आपला तयार झालेला आहे, बघू शकताय. आता हा आपण सिमला मिरचीमध्ये भरून घेणार आहे. बघू शकताय असं दाबून भरायचं म्हणजे बाहेर निघत नाही परतताना आपल्याला. याच्यामध्ये या पद्धतीने भरपूर असं दाबून दाबून भरून घ्यायचा मसाला, अशी भरलेली छान लागते बघा सिमला मिरची, या पद्धतीने दाबून भरायचा. इथे बघू शकताय मी सिमला मिरची याच पद्धतीने सगळ्या भरून घेते बघा. दुसरी पण आता त्याच पद्धतीने भरून घेतलेली आहे. तर सगळ्या मी भरून घेते बघा, सगळ्या सिमला मिरची भरून घेतलेल्या आहेत, छान अशा भरलेल्या आहेत बघा. आता आपण याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये एक पळी तेल घालून घेते.
शकताय मी कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय तेल आपलं थोडंसं गरम झालेलं आहे. या पद्धतीने गरम झालं की आपल्याला तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी अर्धा चमचा जिरे घालून घेते. तेल चांगलं गरम झालं की घालायचं, म्हणजे छान अशी चव पण लागते आणि छान हे फुललं जातं. छान तडतडलेलं आहे, दोन्ही पण छान फुललेलं आहे जिरे मोहरी. त्याच्यामध्ये भरलेली आपण सिमला मिरची घालून घ्यायची आहे बघा. या पद्धतीने सगळी सिमला मिरची मी घालून घेते. एक मिनटं तेलामध्ये छान अशी आपल्याला सुरुवातीला परतून घ्यायची आहे. छान अशी मी सुरुवातीला परतून घेते बघा. सगळीकडे याला तेल लागलं पाहिजे असं सगळीकडून छान अशी परतून घ्यायची बघा. या पद्धतीने मी खालीवर करत सगळी परतून घेते बघा. आणि नंतर आपल्याला झाकण ठेवून याला छान असा आपण याला वाफ वाफेवर शिजवून घेणार आहे बघा. इथे मी परतून घेतलेलं आहे आणि दोन दोन मिनिटांना आपल्याला हलवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता बिना पाणी घालता बनवणार आहे, त्यामुळे मध्ये पटपट दोन दोन मिनिटांना चेक करायचं नाही, खाली लागू शकतं, जास्त करपू शकतो मसाला. या पद्धतीने दोन दोन मिनिटांना खालची बाजू अशी वर करायची आणि जिकडची बाजू कच्ची असेल ती खाली करायची, असं आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला छान असं हे छान खमंग खरपूस भाजून शिजवून घ्यायचं आहे. छान असं बघा सगळीकडून आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. आता पुन्हा झाकण ठेवून मी याला दोन मिनिटानंतर याला पुन्हा पलटून घ्यायचं. इथे बघू शकताय पुन्हा दोन मिनिटानंतर आपल्याला याची बाजू बदलून घ्यायची आहे. जी खाल खालची बाजू वर करायची भाजलेली असेल ती आणि कच्ची बाजू खाली करायची. असं आपल्याला सगळीकडून छान असं खमंग खरपूस असं भाजून छान घ्यायचं आणि त्याचबरोबर छान अशी शिजली जाते बघा मस्त अशी. इथे बघू शकताय मी छान असं झाकण ठेवून छान अशी भाजून शिजवून घेणार आहे. अजिबात पाण्याचा वापर न करता आपण ही बनवणार आहे. पुन्हा झाकण ठेवते आणि छान असं बघा सगळीकडे छान असं मी परतून घेतलेले आहे बघा. तुम्ही बघू शकताय तुम्हाला सगळीकडे छान असे परतलेले आहे, मस्त सगळीकडून खमंग खरपूस भाजलेले आहे. छान अशी ही शिजलेली आहे बघा, अजिबात कच्ची राहत नाही, छान शिजली पण जाते आणि चव पण छान लागते. बिना पाणी घालता बनवलं बघा, तुम्हाला बघू शकताय छान अशी मऊसूत शिजली जाते बघा. मस्त बघून कळत असेल की ती छान अशी झालेली आहे बघा, बिना पाणी घालता एकदम खरपूस अशी झालेली आहे आणि खमंग लागते बघा. वरून बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालते, मिक्स करून घ्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. ते बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, खाली वर करायचं आणि इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे बघा. छान अशी आपली भरलेली सिमला मिरची तयार झालेली आहे. बिना पाणी घालता फक्त तेलामध्ये आपण छान अशी बनवून घेतलेली आहे बघा. छान झालेली आहे, तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त झालेले आहे, बघू शकताय.
तुम्ही या पद्धतीने एकदा भरलेली सिमला मिरची करून बघा बिना पाणी घालता. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल, नक्की करून बघा. मस्त झालेले आहे बघा. आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. नक्की या पद्धतीने सिमला मिरची बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.